तुम्हा सगळ्यांना बघून मला खूप आनंद झालेला आहे. दोन शब्दांचा अर्थ त्याच्यामध्ये ब्रह्मांड सगळं मावलेलं आहे, असा शब्द म्हणजे गुरु. त्या गुरूंविषयी आज आपण बोलणार आहोत. त्याच्या आधी तुम्हाला आता सरांनी सांगितलं की मी मार्गदर्शन करणार आहे, प्रवचन करणार आहे. त्यांनी थोडीशी चुकीची माहिती सांगितली आहे. मी तुमच्याशी मैत्री करायला आलोय. सो आपण आजपासून कोण आहोत? फ्रेंड्स आहोत. फ्रेंड्स भेटल्यावर काय करतात? सगळ्यांनी असं करा मला वन्स मोर, पुन्हा एकदा करायचं. 1 2 3, फ्रेंड्स आहोत आपण. Shake hand. Very good. काही समजलं नाही, काय आवडलं नाही, कंटाळा आला, मला सांगायचंय. हा, आता मी आली, खूप जास्त गोंधळ होता. मुलांना काय आवडतं?
Hey there.
गप्पा मारायला. टीचरचा वर्ग संपला एक, ते बाहेर झाले, दुसरे Teacher येईपर्यंत चाव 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 गप्पा.
Subscribe to my channel. And also press this bell icon.
दुसरं म्हणजे गोष्टी ऐकायला आवडतात आणि तिसरी गोष्ट म्हणजे गेम खेळायला आवडतात. कुठले गेम खेळायला आवडतात आपल्याला? व्हिडिओ, मोबाईलवरचे गेम खेळायला आवडतात. पण आज आपल्याला मोबाईलवरचे गेम खेळायचे नाही आहे. तुम्हाला जो पेपर दिलेला आहे ना, त्याच्यावरचा गेम खेळायचा आहे. त्याच्या आधी उद्याचा, आणि मी फक्त एकटी बोलणार नाहीये, आपण सगळ्यांनी गप्पा मारायच्या. मी आता काय सांगितलं, आपल्याला गप्पा मारायला आवडतात, त्यामुळे सगळ्यांनी मला उत्तर द्यायचे. तुम्हाला जो आतमध्ये पेपर दिलाय त्याच्यावर मी जे प्रश्न विचारले त्याची उत्तर द्यायचे आणि ज्याचे best पहिले 3 असतील ना आन्सर, त्याला प्राइज मिळणार आहे.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.
हा, आज आपण आधी गुरुपौर्णिमेबद्दल थोडीशी माहिती घेऊया. तो फोटो कोणाचा ठेवलाय मला हात वरती करायचा आणि मग उत्तर द्यायची. मी काय सांगितलं, मी एकटी बोलणार नाही, आपण गप्पा मारणार आहोत. हा, हा फोटो कोणाचा आहे? व्यास ऋषींचा आहे. व्यास ऋषी कोण आहेत? तर व्यास ऋषींनी तुम्हाला माहिती असेल की आपल्या हिंदू धर्मामध्ये 4 वेद आहे, त्या वेदांचं लिखाण केलंय. महाभारत सगळ्यांना माहिती आहे, कृष्ण माहिती ना, ते महाभारत कोणी लिहिलं आहे? व्यास ऋषींनी. आणि उद्या आपण आजची गुरुपौर्णिमा धरूया, आज संध्याकाळी चालू होते, तर हे कोणी लिहिलेलं आहे ना महाभारत? व्यास मुनींनी लिहिलेलं आहे.
Hey there.
इथे मी उभी आहे, तुमचे रोजचे जे टीचर उभे राहतात आणि तुम्हाला शिकवतात ना, याला काय बोलतात तुम्हाला माहिती आहे?
Subscribe to my channel. And also press this bell icon.
व्यासपीठ बोलतात. त्यामुळे तुमच्या टीचरांचा पण अनुभव असेल की जेव्हा बोलायला उभं राहतात, रोज टीचर काय अभ्यास करून येत नाही की आज आम्हाला काय शिकवायचंय काय, हे त्यांची जागा आहे. आणि जेव्हा आपण म्हणजे तुम्ही सुद्धा आता मी तुम्हाला एकेकाला बोलवणार आणि तुम्ही बोलायला लागणार, तर ती जादू कसली आहे? ही व्यासपीठाची जादू आहे. त्यामुळे तुम्ही बघितलं असेल की मी आत्ता वरती जेव्हा आली ना, तेव्हा मी काय केलं तर कोणी बघितलं का? कोणी पण सांगा खाली बसूनच.
नमस्कार केला होता. त्यामुळे तुम्ही पण कधीही अशा ठिकाणी जाल तर नमस्कार करायचा आहे, कारण आपण त्यांच्या गादीवर हात ठेवतोय आणि मोठं व्हायचंय कोणासारखं, माझ्यासारखं, की ह्या व्यासपीठावर जाऊन आपल्याला बोलता आलं पाहिजे.
Hey there. Subscribe to my channel.
गुरु कोण कोण आहे तुमच्या आयुष्यातले मला पटापट सांगायचं की आपल्या आयुष्यामध्ये.
And also press this bell icon.
आता आम्ही जरा मुलांकडे जातो, खूप मुलींनी उत्तर, तू बोल, पहिला गुरु कोण आहे? Very good, very good, very good. आणखीन एक गुरु कोण असतात आपले? आज कळंबोली हादरणार आहे हा आवाजाने. सगळ्यात महत्वाचे गुरु शिक्षक असतात. पहिले गुरु आई असते, दुसरे वडील आणि तिसरे गुरु हे शिक्षक असतात. हे तिघं असतात ना, फक्त जगात हे तीनच माणसं असे आहेत ना की त्यांना वाटत असतं की आपला जो शिष्य आहे, आपला मुलगा आहे, त्याचं चांगलं व्हावं. दोन दोन फ्रेंड्स असतात, बेंचवर बाजूबाजूला बसतात, exam आहे, एकमेकाला आन्सर दाखवत नाही, तुझा अभ्यास झाला का?
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.
नाही ग, माझा अभ्यासच झाला नाही. आणि पटापट पटापट पेपर लिहिता. मग तुम्ही काय म्हणता, हा ही अशीच करते, हिचा अभ्यास झालेला असतो पण सांगत नाही. फ्रेंड सुद्धा एकमेकाला सांगत नाही की माझा किती अभ्यास झाला, कारण प्रत्येकाला टॉप करायचं असतं. पण ह्या जगामध्ये फक्त आई, वडील आणि गुरु हे तीनच लोक असतात की त्यांना असं वाटत असतं ना माझ्या स्टुडंटने बेस्ट करावं. त्यामुळे काय करायचं आहे, उद्यापासनं ज्या गोष्टी मी सांगणार आहे, मी अजून एक महिन्याने परत येणार आहे हा इथे भेटायला, आणि कोण कोण फॉलो करतो मला सांगायचं. सकाळी उठल्यावर आता आपल्या पॅम्पलेट उघडायचे हे सगळे. आता ओपन म्हणजे फ्रंट पेजवरच जायचं, पहिल्या पानावर जा, बंद करा, तिथे माझा फोटो आहे बघा, हा ते open, हा तिथे काय लिहिलेलं आहे ना आपण तिथून सुरुवात करूया.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.
सगळ्यांनी हात समोर असे धरा आणि त्या पानाकडे बघा, कारण तो श्लोक जरा अवघड आहे, नसेल येत पण रोज करायचं, हे रोज सकाळी करायचंय. सकाळी उठलं की आपल्या बेडवर मांडी घालायची आहे आणि बसायचं आणि हात धरा असे, कराग्रे वस्ते बोलायचंय. हा, या हातामध्ये सरस्वती आहे, लक्ष्मी आहे आणि श्री कृष्ण आहे. सरस्वती कुठे आहे हातात? आपण रोज कशाने लिहितो? त्याच्यामध्ये काय आहे? सरस्वती. काम करण्यासाठी काय वापरायला लागतं? हात. आणि आपण म्हणतो ना, हा हात जगन्नाथ आहे, तर ह्या हातामध्ये श्रीकृष्ण आहे. तर आपण आधीच सुरुवात करूया. कराग्रे वसते लक्ष्मी,
प्रभाते करदर्शनम.
करमूले Saraswati,
Hey there. Subscribe to my channel.
आता दोन्ही एकमेकावर हात जोरात
And also press this bell icon.
करमध्ये तू गोविंदम, प्रभाते करदर्शनम. आता दोन्ही एकमेकावर हात जोरात घासायचे आहे, कारण त्याच्यात एक एनर्जी तयार झाली.
घासायचे आहे, कारण त्याच्यात एक एनर्जी तयार झाली. आता गालावर लावा, बघा तुम्हाला गरम गरम लागेल.
आता गालावर लावा, बघा तुम्हाला गरम गरम लागेल.
सकाळी पहिला आपण स्टुडंट आहोत, विद्यार्थी आहोत, आपल्यासाठी कुठला देव आहे? सरस्वती देव आहे, तिचं दर्शन घेतलेलं आहे. आता आपल्याला बेडवरनं खाली उतरायचंय. आपण कशावर पाय ठेवतोय? आता बसलोय कशावर? जमिनीवर. आपण कोणाला पाय लागल्यावर काय करतो? असं करतो ना. आपण रोज हिच्यावर किती चालतोय. ही देवी आहे ना, सीता माता कुठे गेली होती माहिती आहे तुम्हाला? जमिनीमध्ये गेली होती. मग ही कोण आहे ना? देवता आहे. मग पाय ठेवताना फक्त हो म्हणायचं नाही.
Hey there.
मी सगळ्यांना ओळखते, सगळे मठात येणारे मुलं आहे.
Subscribe to my channel. And also press this bell icon.
मी मम्मी पप्पांना विचारणार हा की हे करतायत का. आता पुढचा श्लोक, जमिनीला हात लावा. समुद्र वसने देवी पर्वतस्य मंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्श क्षमस्व. मॅडम एवढा अवघड नाहीये अजून आम्हाला. काय बोलायचं? हे धरणी माता,
Hey there. Subscribe to my channel.
मी तुझ्यावर पाय ठेवत आहे,
And also press this bell icon.
मला क्षमा कर. उद्यापासून सगळे हे करणार आहेत ना? गुरूंची कृपा किती असते आपल्यासाठी. शिक्षक काय करतात ना, माझ्याकडे ना एक ज्वारीचा दाणा आहे, हा तो मी खाल्ला तर माझं पोट भरेल की नाही? एक शेंगदाणा आहे, माझं पोट भरेल. हात खाली करा. आणि हाच दाणा जेव्हा मी ज्वारीचा जमिनीमध्ये लावते त्याला काय येतं? कणीस येतं. किती एवढे मोठे दाणे तयार होतात ना. तर गुरु कोण असतात ना की स्वतःची भूक न भागवता ते जमिनीमध्ये पेरतात आणि ते उगवतात आणि ते सगळ्यांना देतात. ते आपले कोण असतात?
Hey there.
गुरु असतात, शिक्षक असतात.
Subscribe to my channel.
त्यामुळे तुम्ही जेव्हा आता तुम्हाला एवढं महत्व नाहीये, आता रुपेश दादावरनं आपण समजू शकतो, जेव्हा आपण शाळेतनं बाहेर जातो ना तेव्हा तुम्हाला कळेल की आपली शाळा किती मोठी होती, आपले शिक्षक किती चांगले होते.
And also press this bell icon.
तुम्ही किती म्हणजे आता जवळजवळ माझं वय 50कडे आलंय, मी अजूनही आमच्या शिक्षकांची नावं आठवते आणि त्यांनी आम्हाला हे संस्कार केले. तुम्ही आयुष्यभराची पुंजी हे तुम्हाला हे शिक्षक देणार आहेत. हातातले कागद खाली ठेवून द्या, बाजूला ठेवा सगळ्यांनी. आता आपण ना एक एक्सरसाइज करणार आहोत. आपले कान पकडायचे आहेत.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.
कोणाकोणाला हात वरती करून सांगा मला की तुमच्या शाळेतले टीचर काही चुकलं तर कानाला हात धरून उभं राहायला लावतात? सांगतात ही पनिशमेंट असते? खूप चांगली पनिशमेंट आहे. इथे ज्या ग्रंथी आहेत ना, ह्या जेव्हा आपण अशा ओढतो केव्हा सांगतात तुमचे टीचर की हे जेव्हा तुम्ही अभ्यास नाही केलाय, म्हणजे तुमचा अभ्यास कमी होतोय, तेव्हा इथे थंब लावायचा, इथे बोट लावायचा. कान ओढा, ओढा सगळ्यांनी.
Hey there. Subscribe to my channel.
sir काय म्हणतात, इकडे तुझा कान ओढतो आणि कानाच्या खाली आवाज देतो ना, तर इथे ज्या ग्रंथी असतात त्याच्यामुळे आपला अभ्यास चांगला होत असतो.
And also press this bell icon.
त्यामुळे अभ्यासाला घरी बसले किंवा वर्गात मॉनिटर असेल ना, टीचर येईपर्यंत सगळ्यांना सांगायचं कान धरा आणि खेचा.
खरं तर उठक बैठक करायची, पण आता आपल्याला सगळ्यांना ती शक्य होणार नाही आहे. हा, तर रोज सकाळी अभ्यासाला बसले की सगळ्यांनी कान ओढायचे.
Hey there. Subscribe to my channel.
म्हणजे ही कानाची शिक्षा चुकीची आहे का?
And also press this bell icon.
नाही, आपल्या चांगल्यासाठी शिक्षक देतात. कसं वाटतंय? ओढा तर तुम्ही सगळ्यांनी कान आपले, दुखेल इतके ओढू नका. हा, नाही घरी गेल्यावर मम्मी म्हणायची कोण आलं होतं शाळेमध्ये. ओढा, बस हात सोडा.